नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतातील ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. शेतकरी मित्रांनो, समाज कल्याण मंत्रालयाने वयोश्री योजना मध्ये मूलभूत बदल करत दरमहा 3000 रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे देशभरातील लाखो वयोवृद्ध नागरिकांच्या जीवनात वयोश्री योजना ही मुळात ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक साधने पुरवठ्यासाठी सुरू करण्यात आलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, या अंतर्गत काठी, चष्मे, श्रवणयंत्रे, व्हीलचेअर यासारखी साधने मोफत दिली जात होती. मात्र वाढत्या महागाईचा विचार करता आणि ज्येष्ठ नागरिकांच्या विविध गरजा लक्षात घेता या योजनेचे स्वरूप बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता थेट आर्थिक मदत देण्यावर भर देण्यात येत आहे, जेणेकरून वयोवृद्ध नागरिक ज्यांच्या गरजेनुसार या रकमेचा नियोजन करू शकतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान 60 वर्ष वय पूर्ण असणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेषतःने लागू करण्यात आली आहे. यामध्ये निवृत्तीवेतन न मिळणारे, कुटुंबाकडून पुरेसा आधार न मिळणारे आणि दैनंदिन खर्च भागविण्यास अडचणी येणारे ज्येष्ठ नागरिक प्राधान्याने समाविष्ट केले जातील. त्यासाठी वयाचा पुरावा, जन्मदाखला, आधार कार्ड किंवा अन्य वैध कागदपत्रे, रहिवासी पुरावा, आधार कार्ड, बँक खात्याचे विवरण, उत्पन्नाचा दाखला. तर शेतकरी मित्रांनो, गरीब कुटुंबातील असल्याचा पुरावा, अलीकडील पासपोर्ट आकाराचे छायाचित्र. अर्ज करणाऱ्या दोन पद्धती उपलब्ध आहेत. डिजिटल साक्षर असलेले नागरिक समाज कल्याण मंत्रालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरू शकतात. ज्यांना ऑनलाईन अर्ज करणे शक्य नाही त्यांच्यासाठी स्थानिक प्रशासनाच्या कार्यालयात जाऊन ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर याचा फायदा घ्या आणि हो, लवकरात लवकर आपल्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज भरून टाका, जेणेकरून तुम्ही कोणत्याही योजनेपासून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.